नवीन टेंडर 447 हा जो आलाय, त्याचे जे रस्ते घेतलेले आहेत त्या सगळ्या रस्त्यांवर मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि ह्याच्यात 25 रस्ते मला असे आढळलेले आहेत जे डुप्लिकेशन ऑफ वर्क्स आहे. म्हणजे ते पहिल्याच्या टेंडरमध्ये, गेल्या वर्षीच्या टेंडरमध्ये ते रस्ते आहेत आणि परत ह्या टेंडरमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. आता उदाहरण तर दिलं तर माझ्याकडे फोटो सकट उदाहरणं आहेत की ह्या लोकांनी कसा घोळ केलाय. IC colony ही वॉर्ड नंबर माझ्या प्रभागात येते. 415 या टेंडरमध्ये IC कॉलनीचे सगळे रोड्स घेतलेले आहेत, सगळे रोड्स घेतलेले आहेत, इच अँड एव्हरी रोड. आता 447 जो टेंडर आलाय त्यात सुद्धा परत सगळे रस्ते घेतलेले आहेत. ह्या दुसऱ्या नवीन टेंडरमध्ये जेव्हा त्यांच्याकडे मी मॅप्स मागितले, गुगल मॅप्स, मला असं उत्तर दिलं गेलं की जोपर्यंत टेंडर ओपन होत नाही तोपर्यंत गुगल मॅप्स मिळणार नाही. मी गेल्या एक महिन्यापासून RTI टाकलेला, या सेंट्रल एजन्सी मार्फत जे रस्ते जे झालेले घेतलेले आहेत पहिल्या टेंडरमध्ये आणि आता परत त्यांच्याबद्दल एक महिना मला सतत मी 4 खेपा काढल्या तरी आजपर्यंत त्यांनी मला ती टेंडर कॉपी दिली नाही. दोन रस्ते आहेत ज्याचं नाव आहे प्रतापराव गुज्जर मार्ग आणि तानाजी मालसुरे मार्ग. त्याच्यावर एक साईडला स्टॉर्म वॉटर केलेला असल्यामुळे तिकडे कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे, दोन्ही साईडला स्टॉर्म वॉटर सुद्धा केलेला आहे. नवीन टेंडरमध्ये त्यांनी एक्झॅक्टली हाच रस्ता घेतलेला आहे, पण त्याला नाव दिलेलं आहे समाधान हॉटेल ते NL bridge. म्हणजे कुठेतरी उधळपट्टी करायची आहे पण ते पकडू कोणी बघायला नको, कोणी प्रश्न विचारायला नको म्हणून ते नाव बदलतात. एका टेंडरमध्ये A to B, दुसऱ्या टेंडरमध्ये B to A. Defect liability पिरियडमध्ये जेवढे रस्ते आहेत मायनर ते मोस्टली सगळे घेतले गेलेले आहेत. वॉर्डनी त्यांच्या एका वर्षात गॅरंटी कुठले काम चालू आहे, कुठली गॅरंटी पिरियड आहे, असं असून सुद्धा तुम्ही मग कशाला ते परत घेताय? आमचा हा ठाम आरोप आहे की BJP जी सत्ता बसलेले आहेत ती लोक नुसतं मुंबईच्या जनतेच्या पैशाची उधळपट्टी करतायत.
महानगर पालिका में जून 2022 के बाद जिस तरह से टेंडर्स बनाए जा रहे हैं, जिस तरह से टेंडर्स को तैयार किया जा रहा है, वो बिल्कुल हमारी ताई ने सभागृह में एक भाषण किया था, मित्रांसाठी काही, तो वो शब्द मुझे याद आ गया कि मित्रांसाठी काही, तो ऐसे टेंडर्स बनाए जा रहे हैं जिसमें बाकायदा इस तरह से एक लाइन बनाई जा रही है कि इस आदमी को ही टेंडर मिलना चाहिए, ये इस संस्था या इस कंपनी को, और कैसे वो मैं बताता हूं।
2023 की जनवरी के महीने में बहुत बड़ा टेंडर रोड का आया था, 6000 करोड़ रुपए का, ईस्टर्न वेस्टर्न और सिटी का, जिसमें आपको मालूम होगा कि सिटी में जो कॉन्ट्रैक्टर्स थे वो कॉन्ट्रैक्टर्स फेल हो गए और उनके खिलाफ महानगर पालिका ने उनको स्टॉप वर्क का नोटिस दिया और बाद में उनको टर्मिनेट कर दिया. टर्मिनेट के बाद वो कोर्ट में गए और कोर्ट में जाने के बाद उनको हियरिंग देने का फैसला हुआ और हियरिंग के बाद भी उसको महानगर पालिका ने टर्मिनेट कर दिया.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.